आपण उभा आहोत केज शहराचा महत्त्वाचा भाग म्हणजे मंगळवार पेठचा कॉर्नर. या ठिकाणी आपण बघताय माझ्या पाठीमागं 2 महिन्यापासून या ठिकाणचं हे रस्त्याचं आणि नालीच्या नंतर छोटासा पूल आहे जो की जुन्या केजकडं अर्थात शनी मंदिरकडं जाणाऱ्या रस्त्यावर आहे. मात्र गेली 2 ते 3 महिने हा पूल छोटासा रेंगाळत पडलेला आहे. संबंधित यंत्रणेशी या ठिकाणी संपर्क केला, त्यांचं म्हणणं आहे की नगरपंचायतची जी पाईपलाईन आहे ती त्यांनी व्यवस्थित करून घेण्यासाठी काम थांबलेलं होतं. त्यांना वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे. नगरपंचायतची या ठिकाणी जी पाईपलाईन आहे ती सतत फुटते आहे. एकदा दोनदा त्यांनी रिपेअर केली पण पुन्हा एकदा फुटलेली आहे आणि म्हणून हे काम थांबलेलं आहे. या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी साहेबांशी संपर्क केला, त्यांचं म्हणणं आहे की कंपनीला सांगितलेलं आहे ते लवकर करतील. मात्र आमचं एवढंच म्हणणं आहे, या दोघांच्या समन्वय अभावी इतका महत्त्वाचा रस्ता आहे, मंगळवार पेठचा बाजारही इथं भरतोय आणि अशा वेळी या ठिकाणच्या नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. बाजारच्या दिवशी तर ग्राहक येतात मोठ्या संख्येने इथं आणि आपण बघू शकताय की नालीचं काम झालेलं आहे. विशेष म्हणजे फक्त या ठिकाणी जो पूल आहे तो पूल व्यवस्थितपणे तयार करून पुढचा भाग आपल्याला हा रस्ता सुरळीत नागरिकांना रहदारीसाठी करून देणं गरजेचं आहे. मात्र अद्याप हा रस्ता झालेला नाहीये. आम्ही पुन्हा एकदा केज नगरपंचायत आणि संबंधित जे काम करणारी कंपनी दोघांनाही विनंती करतोय की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हे काम आपण पूर्ण करावं. जर हे काम पूर्ण नाही झालं तर नाईलाजानं केज विकास संघर्ष समितीला आपल्याला निवेदन द्यावं लागेल. आणि तुम्हाला माहिती, निवेदनाचा तर तुम्हाला खूप तिटकार आहे. आपल्याला वाटतं की निवेदन का देतात. आम्ही निवेदन तोपर्यंत देत नाही जोपर्यंत एखादी समस्या नागरिकांची जीवघेणी समस्या बनत नाही. इथून लहान मुलं, शाळेत जाणारे विद्यार्थी कसे जात असतील आपण जरा विचार करू शकता. या ठिकाणी छोट्या कामामुळं एवढं जर मोठं काम अडकून पडलेलं असेल तर आम्हाला वाटतं या ठिकाणी दोन्ही यंत्रणांनी याचा विचार करावा. आणि आम्ही त्यांनाही थोडासा, जे कोणी प्रचारासाठी निवडणुकीत फिरतात अगदी उमेदवारांचे आपल्या पक्षांचे ठेके घेऊन, त्या नेते कंपनीला आमचा प्रश्न आहे, एरवी पुन्हा पुन्हा फक्त इलेक्शन लागल्यानंतरच आपण येणार आहेत का? कधीतरी इथं येऊन जा, कधीतरी तुमचंही काम आहे, ज्या हक्कानं तुम्ही मतदारांना मतदान टाका असं सांगायला इथं फिरता, मोठ्या अगदी मिरवणुका काढून येता आणि त्यांना सांगता की तुम्ही आम्हाला मतदान करा. तर आता नागरिकांची ही समस्या ही तुम्हाला वाटत नाही का की तुम्ही संबंधित यंत्रणेला दोन शब्द सांगावेत? आपल्या डोळ्यादेखत 2 महिने ते 3 महिने, एक दिवस 2 दिवस नाहीये, 8 दिवसाचं आपण मान्य करू, 10 दिवसाचं मान्य करू, किंवा एखादा फारच समस्या असेल मोठी न सोडवण्यासारखी, एखादा महिनाही समजून घेता येईल, परंतु चक्क आता 3 महिने या ठिकाणी होत आलेले आहेत, मात्र तरीही काम झालं नाही. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतोय, येत्या 2 ते 3 दिवसामध्ये काम जर नाही झालं तर नागरिकांच्या सहभागानं कदाचित केज विकास संघर्ष समितीला एक यासाठी छोट्या कामासाठी आंदोलन करावं लागेल. आपण काही इथल्या नागरिकांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत केजचे ज्येष्ठ पत्रकार दीपकजी नाईकवाडे. काय सांगाल आपण या भागात तुमचं कार्यालय बी आणि नागरिक बी आता या भागाचे, काय सांगाल तुम्ही?
गेल्या 3 महिन्यापासून नगरपंचायत शनी मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील नालीचं काम खोदकाम करून असंच हे केलेलं आहे. या नालीच्या खोदकामामुळे ह्या भागातील नागरिकांना जाता येते नाही करता येते. हेच नगरपंचायत माझ्या आयुष्यातील पहिली नगरपंचायत अशी असेल की ती नागरिकांच्या समस्येकडे पूर्ण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. त्याच्यामुळे ही नगरपंचायत असली काय नसली काय याचा हे काही अर्थच नाही. ह्यांना एखाद्याला फोन केला फोन उचलीत नाही. सीओना फोन केले पत्रकार या नात्यानं सीओ फोन घेत नाहीत. नगराध्यक्षांना केले 2 दिवसात करते म्हणून सांगतात ते घेत नाहीत. या भागातील नगरसेवकाला फोन केला तो नगरसेवक फोनच उचलत नाही. काय यांना जर लोकांचे कामं करायचे नसतील तर यांनी किंवा हे कामं जे केलेले आहेत खोदकाम करून जे हे करायचे असतील त्यांनी काम करतातच कशाला, हा मूळ प्रश्न आहे. यांना जनतेच्या हिताचं किंवा जनतेच्या समस्येचं काही देणं घेणं नाही. आपलं हित हेच एकमेव यांचं ध्येय आणि हे राहिलेलं आहे. नगरपंचायतनं गेल्या 3 महिन्यापासून हे काम करून टाकल्यामुळे या भागातील अनेक लोकांना दूरच्या रस्त्याचा अवलंब करावा लागतो. या भागातल्या समस्या आम्ही वारंवार मांडण्याचा प्रयत्न केला तरी याची दखल ते मात्र घेतली जात नाही. हे दुर्दैव केज शहराचं आहे.
आपण पाहू शकतोय रस्त्याहून जाताना महिला असतील, वृद्ध असतील किंवा इतर बाकी दुचाकी वगैरे वाहनं तर जाण्याचा इथं प्रश्नच येत नाही आहे. इमर्जन्सी कोणाला जायचं असेल तर आपण बघू शकता आता ही वाहन पलीकडं आहे, त्याला पलीकडच्या रस्त्याचाच अवलंब करावा लागणार. आम्हाला एवढंच म्हणायचं की शहर एवढ्या चांगल्या व्यवस्थित म्हणजे स्थितीत असताना फक्त ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याअभावी जर लोकांना त्रास होत असेल तर नक्कीच यंत्रणाने याचा विचार करावा. हे कोण याची तक्रार करतंय किंवा असं न समजता आपलं कर्तव्य समजून हे कामं करायला आहे, कारण तुम्हाला अधिकार दिलेले आहेत, तुम्हाला जनतेनं या ठिकाणी काम करण्याचे अधिकार दिलेले आहेत, तर तुम्ही नक्की हे काम करावं अशी अपेक्षा आहे.